दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या जवळ सोमवारी सायंकाळी भीषण स्फोट झाला. या स्फोटात आतापर्यंत अकरा जणांचा मृत्यू झाला असून तीस जण जखमी झालेत. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की मृतांपैकी काही जणांच्या शरीराचे तुकडे झालेत. ज्या I twenty गाडीत हा स्फोट झाला ती गाडी डॉक्टर मोहम्मद उमर नावाची व्यक्ती चालवत असल्याची माहिती समोर आली. मोहम्मद उमर हा काश्मीरमधील पुलवामा येथील राहणारा होता. मोहम्मद उमर याचे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचंही सांगितलं जाते. याशिवाय तो फरीदाबाद इथं सापडलेल्या स्फोटक प्रकरणाशी संबंधित असल्याचंही बोललं जात आहे. दिल्ली पोलिसांनी जवळपास शंभर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमधील फुटेज तपासलेत आणि या सगळ्यांमधून I twenty car ही दिल्लीत कशी आली हे स्पष्ट झालंय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये मोहम्मद उमर हा लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या जवळच्या पार्किंगमध्ये गाडी लावताना आणि तिथून गाडी काढताना दिसलाय. मोहम्मद उमर याच्या I twenty कारमध्ये स्फोटकं होती अशी माहिती सुरक्षा यंत्रणांनी दिली होती. मात्र पुलवामात राहणाऱ्या मोहम्मद उमर याच्या कुटुंबियांनी हा दावा फेटाळून लावलाय. आमची कार आमच्याच घराबाहेर उभी होती. आमची कार ही हरियाणा पासिंगची नव्हती. उमर हा पुलवामा इथं प्लंबिंगचं काम करतोय आणि स्फोटासाठी वापरण्यात आलेली कार आमची नाही असं उमरच्या कुटुंबियांनी म्हटलंय. दरम्यान या स्फोटासाठी जी कार वापरण्यात आली होती त्याबाबत एक माहिती समोर आली. ही गाडी सर्वप्रथम सलमान नावाच्या एका व्यक्तीनं दोन हजार चौदा मध्ये खरेदी केली होती आणि त्यानंतर ही गाडी ओखला येथल्या देवेंद्र नावाच्या एका व्यक्तीला विकली गेली. त्यानंतर ही गाडी अंबाला येथील एका व्यक्तीला विकली होती आणि त्यानंतर त्या व्यक्तीनं ही गाडी जम्मू काश्मीरमधील तारिक नावाच्या व्यक्तीला विकली होती अशी माहिती समोर आली. आतापर्यंत झालेल्या सगळ्या तपासामधून दिल्ली स्फोटाविषयी एक महत्त्वाची माहिती समोर आली. कारमध्ये असलेल्या स्फोटकांद्वारे मध्य दिल्लीतील दुसऱ्याच भागात स्फोट घडवण्याचा कट होता, कारण मोहम्मद उमर यानं लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्टेशनच्या पार्किंगमधून कार काढून तो मध्य दिल्लीच्या परिसराकडे निघाला होता. परंतु मध्येच ही गाडी एका सिग्नलवर थांबली होती आणि लाल किल्ल्याजवळ चुकून या स्फोटाचं ट्रिगर दाबल्यानं तिकडे स्फोट झाला. पोलीस आणि गुप्तचर यंत्रणांच्या अंदाजानुसार मोहम्मद उमर याच्या I twenty कारमध्ये मोठ्या प्रमाणात असलेल्या स्फोटकांमध्ये अमोनियम नायट्रेट असावं. अमोनियम नायट्रेटचा वापर हा शेतीच्या खतांसाठी केला जातो, मात्र त्याद्वारे स्फोटकही तयार केली जाऊ शकतात अशी माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली. गुप्तचर अधिकाऱ्यांनी उमर मोहम्मदच्या काही सहकाऱ्यांची ओळख पटवली आहे आणि इतरांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. मात्र या सगळ्या स्फोटानंतर संपूर्ण देश हादरलेला आहे आणि सर्व महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा वाढवण्यात आलेली आहे.
मुझे जाना अपने भाई का हो गया यहाँ पे, मेरा भाई यही तो खड़ा हुआ था ये।